नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. तर आजच्या भागामध्ये आपण बघूया की आपल्या नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा कसा लावायचा असतो, त्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. जितके काही शंका असतात, प्रश्न असतात, त्या सगळ्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी व्हिडिओमध्ये करणार आहे. यानंतर आपल्याला घटस्थापनेमध्ये अखंड दिवा, त्यानंतर घटस्थापनेपासून आपण मंगलकलशाची स्थापना कशी करू शकतो आणि घट कसा बसवायचा, कुंकुमार्चन कसा करायचा, या सिक्वेन्सने व्हिडिओ यानंतर पोस्ट होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूया की दिवा, अखंड दिवा कसा लावायचा, सगळं संपूर्ण माहिती बघूया. तर प्रत्यक्ष कृतीतूनच मी तुम्हाला सगळं काही दाखवते, सांगते. दिवा हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. दिवा काय करतो की अंधाररूपी जो नकारात्मकता असते ती दूर करते आणि आणि प्रकाशमान आपलं आयुष्य करत असते. ह्याचं प्रतीक म्हणून आपण दिवा लावतो आणि दिव्यालाच आपण आपली जी कुलदेवता आहे ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपाने वास करते. दिव्याच्या स्वरूपातच आपल्या घरी आपली कुलदेवता सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. तर आपण कुठलीही पूजा करताना प्रथम दिवा प्रज्वलित करत असतो, त्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करत असतो. दिव्याच्या अधिष्ठानाने, दिव्याच्या साक्षीनेच आपण सगळ्या पूजा अर्चा करत असतो. इतकं महत्त्व या दिव्याला आहे. अखंड दिवा हा कोणी लावायचा आहे? हा दिवा सगळ्यांनीच लावायचा आहे. ज्या ज्या घरी घट बसत नाही त्यांनीसुद्धा अखंड दिवा लावायचा आहे आणि ज्यांच्या घरी घट बसतात त्यांना तर हा लावायचाच असतो. म्हणून ज्यांच्या घरी सासूबाईंकडे, म्हणजे एकाच घरी आपण घट बसवत असतो, बरोबर, तर त्याच एकाच घरी आपण बसवत असतो. आणि आपण जर दूर राहत असाल, आपण आपल्या कुळाचाराला आपल्या मुख्य ठिकाणी, मुख्य घरी आपल्या सासूबाईंकडे आपण जाऊ शकणार नसाल तर आपल्या घरी आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. घट बसवणाऱ्यांनी आणि न बसवणाऱ्यांनी सर्वांनीच आपल्याला अखंड दिवा हा लावायचा असतो आणि त्या स्वरूपातच आपली कुलदेवता आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्या दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला संपूर्ण सेवा करायची आहे या नवरात्रीमध्ये. चला तर मग हा दिवाच कसा लावायचा, अखंड दिवा कसा लावायचा, त्याचे नियम काय, तेच आपण आजच्या भागामध्ये बघूया.
हो, चालू करा ना.
आता सगळ्यात पहिले संपूर्ण प्रोसिजर आपण करत असताना, दिवा लावत असताना आपल्याला नवार्ण मंत्राचा जाप करत राहायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा जाप करतच आपल्याला पूर्ण प्रोसिजर करायची आहे. आता दिवा आपण जमीन लेवलला लावत नसतो, जमिनीवर डायरेक्टली दिवा आपण ठेवत नाही, म्हणून त्याच्या खाली प्लेट म्हणा किंवा
वा, स्वस्त किती चांगलं आहे.
व ते घ्या वरती.
छोटासा चौरंग म्हणा, पाट म्हणा आपल्याला ठेवायचा असतो, कारण जमिनीवर डायरेक्ट दिवा ठेवला जात नाही.
थांबा, तसंच ठेवा, तितक्याच ठेवा, वरून घ्या.
म्हणून पाट किंवा चौरंग जर तुम्ही घेणार असाल तर असं छोटंसं स्वस्तिक किंवा छोटीशी रांगोळी त्याच्यावर काढा, पहिले काढा, त्याच्यावर हळदी कुंकू वाहा आणि छोटासा पाट किंवा चौरंग तुमच्याकडे असेल किंवा प्लेट असेल ती प्लेट मग त्या रांगोळीवर ठेवा.
वर वर घ्या ना, आता पाठ दिसेल. हां,
तर असाच छोटासा चौरंग मी ठेवला, त्यावर छोटंसं छान असं वस्त्र ठेवलं, म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतं आणि डायरेक्टली म्हणजे गरम जर दिवा झाला तर त्या चौरंगालाही त्याच्यापासून काही इजा नसते, म्हणून त्यावर मग मी कापड ठेवला.
थांब लिशू, हात काढ तू. लिशू, हात काढ. त्याच्यावर ते ते तांदूळाची वाटी घेते ती मागची मागची होय जरा.
त्यावर आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तांदूळाचे रास आणि तांदूळावर अष्टदल कमळ किंवा स्वस्तिक किंवा छोटीशी अशी गोलाकार रास तरी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यावर आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत. आता अष्टदल कमळ काढताना तांदूळ आपल्याला पूर्ण पांढरं शुभ्र नको, त्याच्यावर तुम्ही हळदी कुंकू वाहून म्हणजे अक्षदा स्वरूप आपल्याला ते तांदूळ घ्यायचे आहे. आता दिव्यासाठी जी वात आपण तयार करतो ती वात आपण एकतर आपल्या शेतातला शुद्ध किंवा दुकानामधला शुद्ध कापूसच घ्या. दुसरी गोष्ट, काही जण ते रक्षा कवच कलावा असतो त्याचीसुद्धा वात करत असतात, पण आजकालच्या कापूसामध्येही तेवढा म्हणजे म्हणजे मिक्स असू शकतं किंवा कलावासुद्धा मिक्स असतात, त्यामुळे वात जळताना आवाज येतो, फटफट असा आवाज येतो किंवा किंवा ते व्यवस्थित जळत नाही. म्हणून आपल्याला माहिती असलेला आपल्या शेतातला आपल्या घरचाच कापूस तुम्ही घ्या किंवा विकत व्यवस्थित कापूस आणून त्याची वात करा. वात करण्याचे दोन प्रकार आहेत, एकतर तुम्ही सव्वा हाताची वात करू शकता किंवा वात करताना तुम्ही चा चार तंतूची आणि पाच तंतूची मिळून अशी वात करू शकता, म्हणजे नऊ तंतूची वात, नऊ वेढे अशी वात करू शकता. कारण नऊ रात्रीचे नऊ आपण सगळे गोष्टी नऊ नऊ या अंक्यामध्ये संख्येमध्ये करत असतो अशी. आणि दो जोड वात आपल्याला लावायची, एक वात कधीही लावायची नसते, दोन वात आपल्याला लावायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर मी तिळीचं तेल वापरलं, कारण तिळीचं तेल हे शुद्ध असतं. एकतर आपले शनिदेवाला पण आपण बघा तिळीचंच तेल वापरत असतो जर शनिवारी का, आणि शनीचे दोष जर असतील तर ते सुद्धा निघून जातात. दुसरी गोष्ट, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीसुद्धा या तेलामध्ये असते, म्हणून मोहरीचं तेल सोडून दुसरं कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता. तेलामध्ये असं काही नाही, फक्त मोहरीचं तेल वापरायचं नाही, मोहरीचं तेल सोडून कुठलंही तेल तुम्ही वापरायचं वापरलं तरी चालते. आणि दीपमचं तेल जर तुम्ही वापरत असाल तिळीचं तर ते चांगलं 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 जळतं, बऱ्याच वेळ वात जळते. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल मी त्याच्यात कापूर टाकला. कापूर यासाठी की दिव्याला ऑक्सिजन मिळतो आणि दिवा खूप लांब म्हणजे खूप वेळपर्यंत जळत राहतो, म्हणून कापूर टाकायचा. कापुरामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची सुद्धा, घरातली निगेटिव्हिटी घालवण्याची सुद्धा क्षमता असते. अँटीबॅक्टेरियल कापूरसुद्धा असतो, तेलसुद्धा तिळाचं असतं, म्हणून कापूर मी दिव्यामध्ये टाकला आहे. त्यानंतर नऊ साईडनी नऊ वेळा नऊ बोटं आपल्याला हळदी कुंकवाचे लावायचे. आता बघा की दिवा कोणता घ्यायचा, म्हणजे काही म्हणतात पितळेचं घ्यायचे, काही म्हणतात दगडाचे घ्यायचे, असं काहीही नाही. कुठलाही मोठा दिवा घ्यायचा आहे जेणेकरून तुम्हाला, आणि तो खुलगट असला पाहिजे जेणेकरून तुम्हाला नेहमी नेहमी तेल टाकायची वगैरे गरज पडणार नाही. म्हणून कुठलाही दिवा तुम्ही घेऊ शकता, असं काहीही त्याच्यामध्ये नियम नाही आहे. तर दिवा जर तुम्ही मधातल्या, आता हा बघा हा दिवा याची मध्यभागी वात आहे, तर मध्यभागी वात असेल तर डायरेक्ट देवापर्यंत ती ज्योत जाते असं म्हणतात. पण साईडला जर दिवा असेल, तुम्हाला साईडला वात असणारे दिवे असतात, तर तशी वात असेल तर तुम्ही दक्षिणेकडून सोडून कुठल्याही दिशेला दिव्याचं तोंड केलं तरी चालेल. आता हा तेलाचा किंवा तुपाचा दिवा कुठलाही दिवा तुम्ही लावू शकता, पण तेलाचा दिवा जर तुम्ही लावला तर नेहमी नेहमी लक्ष ठेवायचं काम पडत नाही आणि थंडीचे दिवस असतात तर त तूप कसं थिजायची शक्यता असते, म्हणून तेलाचा दिवा शक्यतोवर लावा. आता तेलाचा दिवा तुम्हाला देवाच्या उ डाव्या साईडला लावायचा आणि आपल्या उजव्या साईडला तेलाचा दिवा. आणि जेव्हाही तुम्ही नवरात्रीमध्ये सेवा कराल तेव्हा दि तुपाचा दिवा तुम्हाला लावून सेवा करायची आहे. तुपाचा दिवा हा देवाच्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या डाव्या साईडला हा तुपाचा दिवा असतो. आता हे झालं दिशेचं आणि दिव्याचा कोणता प्रकार. आता आपण बघू जर आता बघा नऊ दिवस दिवा ठेवणार आपण, त्याला काजळीही येतेच. फूल आलं तुमच्या दिव्याला तर अतिउत्तम, तुमची सेवा तर देवापर्यंत पोहोचते. असं फूल जर दिव्यामध्ये आलं किंवा काजळी आली तर त्या ती काजळी व्यवस्थित चिमटा जर तुमच्याकडे असेल तर चिमट्याने काढून व्यवस्थित काजळी काढून त्याच्यामध्ये थोडंसं कुंकू मिसळून तुम्ही कपाळाला लावू शकता. आता काजळी काढताना जर दिवा गेला तर घाबरून जायचं नाही. काय करायचं, त्या दिव्याने दिवा लावायचा नाही, दुसरा छोटासा दिवा तयार करायचा. छोट्याशा दिव्यामध्ये वात तेल घ्यायचं आणि एका अगरबत्तीने किंवा माचीसच्या काडीने तो दिवा याच दिव्यावरून पेटवून घ्यायचा. दिव्याने दिवा लावू नका, डायरेक्ट दिव्या वात वातीला वात लावू नका. माचीसच्या काडीने किंवा अगरबत्तीने हीच ज्योत, याच ज्योतीने आपल्याला तो दिवा पहिले पेटवून घ्यायचा आणि मगच याची काजळी आपल्याला काढायची. म्हणजे हा दिवा जर शांत व्हायची म्हणजे विझण्याची शक्यता, आपल्याकडून चुकून हा दिवा जाण्याची शक्यता असते काजळी काढताना, पण तरीही आपल्या दिवा बाजूला लावलेला आहे म्हणून पटकन प्रक्रिया करू नका. शक्यतोवर हाच विचार केला की दिवा गेला नाही पाहिजे म्हणून अशी काजळी काढा आणि दिवा जरी गेला तर बिलकुल घाबरून जाऊ नका, काहीही होत नाही. आता चुकून जरी तुमचा दिवा काजळी काढता काढता गेला तरी घाबरून जाऊ नका. क्षमा प्रार्थना करायची. क्षमा प्रार्थना करताना एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र म्हणा किंवा एक वेळ विष्णू सहस्त्रनाम जरी तुम्ही म्हटलं तरी आपल्याकडून क्षमा प्रार्थना आपण करत असतो, काहीही होत नाही, घाबरून जायचं नाही. आजकालचे तेलामध्ये केमिकल्स असतात, वात वात मिक्स असते, कलावा मिक्स असतो, त्यामुळे असं होऊ शकते. म्हणून असं होणं साहजिक आहे, त्याच्यामुळे घाबरून जायचं नाही. आणि आपल्या दे आपली देवी आई आपल्याला काहीही करत नाही, पण मनोभावे सेवा करत असतो, त्यामुळे दिवा शांत होण्याची इतर कारणं असतात, ते तुमच्यामुळे झालं असं काहीही नसतं. झालाच तर एकशे वे एकशे आठ वेळा नवर्ण मंत्र म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, काहीही होणार नाही. आणि आपण ती दक्षता घेतच असतो. दुसरी गोष्ट, जर तुम्ही घराच्या बाहेर जाणार असाल, घरी कोणीच नाही आणि तुम्हाला बाहेर जायचं काम पडलं, अशा वेळी दिव्यामध्ये जास्तीचं तेल टाका आणि व्यवस्थित काजळी काढून दिव्यामध्ये तेल टाकून मगच घराबाहेर पडा. शक्यतोवर घरी लवकर येण्याचा प्रयत्न करा, कारण देवी आई आपल्या घरात असते. शक्यतोवर बाहेर जा बाहेर जाणं तर टाळायचंच आहे, पण जॉबनिमित्त आपण बाहेर पडत असतो, पडावं लागतं. तर अशा वेळी इतर घरच्यांना सांगून ठेवा दिव्याकडे लक्ष द्यायला, किंवा तुम्हीच व्यवस्थित अरेंजमेंट करून जा. तर अशा प्रकारे आपल्याला अखंड दिवा आपल्या ल कुलदेवीचं स्वरूप म्हणून लावायचा आहे आणि हा दिवा लावूनच आपल्याला सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोचवता येईल. shriswamisamarth.